नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले Cook with Snehal Bhagyashree या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण हॉटेलमध्ये मिळणारी काजू करीची भाजी घरी कशी बनवायची हे पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता अगदी चमचमीत अशी ही भाजी कशी बनवायची हे पाहूयात. त्यासाठी एका कढईमध्ये पाणी घालून त्यामध्ये 2 मीडियम साईजचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत ते आणि 15 ते 20 काजू घालून 5 ते 10 मिनिट ते शिजवून घेऊयात. त्यानंतर दुसऱ्या कढईमध्ये आपण वाटण बनवण्यासाठी बारीक उभा चिरलेला कांदा घालून तो परतणार आहोत. त्यामध्येच आले, हिरवी मिरची आणि लसूण घालून परतून घेऊयात. कांद्याचा रंग थोडासा बदलला की त्यामध्ये टोमॅटो देखील घालून घेऊयात. ते मऊ होईपर्यंत छान शिजवून घ्यायचे आहे. त्यामुळे ग्रेव्हीला अगदी दाटसरपणा येतो आणि टोमॅटोमधील आंबटपणा निघून जातो. 2 मिनिटांसाठी आपण कढईवरती झाकण ठेवून एक वाफ आणूयात. आता कांदा आणि काजू छान उकळलेले आहेत. आता ते एका प्लेटमध्ये काढून थंड होण्यासाठी ठेवूयात. टोमॅटो देखील आपले छान शिजलेले आहे. आता ते थंड होण्यासाठी ठेवूयात आणि तोपर्यंत थंड झालेले काजू आणि कांदा हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्याची बारीक पेस्ट बनवायची आहे. पण ती पेस्ट बनवताना त्यामध्ये अगदी थोडेसे पाणी वापरायचे आहे, ज्यामुळे कांदा आणि काजू एकसारखे बारीक होतील. या ठिकाणी मी अगदी एक चमचाभर पाणी वापरलेले आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकतात अगदी बारीक अशी ही काजू आणि कांद्याची पेस्ट तयार झाली आहे. आता आपण थंड झालेले टोमॅटो आणि कांद्याचे वाटण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात.
ग्रेव्ही बनवण्यासाठी लागणारे वाटण तयार झाले आहे, अगदी बारीक झालेले आहे. आता आपण एका कढईमध्ये तेल घालून त्यामध्ये साधारण 1 वाटी इतके काजू घालून ते अगदी सोनेरी रंग येईपर्यंत मीडियम फ्लेमवरती परतून घेऊयात. तुम्ही पाहू शकतात या ठिकाणी आपल्या काजूंचा रंग बदललेला आहे. आता हे काजू एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता याच कढईमध्ये पुन्हा तेल घालून त्यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर घालूयात, ज्यामुळे भाजीला रंग छान येतो. आता त्यामध्येच गरम मसाला साधारण 1 चमचा घालून ते छान मिक्स करून घेऊयात. त्यानंतर त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा इतका किचन किंग मसाला, 1 चमचा धना जिरा पूड घालून त्यामध्ये चवीनुसार मीठ घालूयात. हे मिश्रण एकजीव करून घेऊ. त्यानंतर त्यामध्ये काजू करी बनवण्यासाठी लागणारा मसाला घालून घेऊयात. आता हे सर्व आपण तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यामध्येच आपण अगदी तुम्हाला जर तिखट हवे असेल तर त्या पद्धतीने तुम्ही तिखट वापरू शकतात. या ठिकाणी मी 1 चमचा घरगुती साठवणीचा मसाला वापरलेला आहे. आता यामध्ये कांदा टोमॅटोचे वाटण घालून ते परतून घेऊयात. मसाल्यामध्ये हे वाटण अगदी एकजीव झाले आहे. आता जी आपण कांदा आणि काजूची पेस्ट बनवली होती ती देखील यामध्ये घालून घेऊयात. कांदा आणि काजूमुळे ग्रेव्हीला अगदी दाटसरपणा येतो, तर हे देखील त्यामध्ये छान परतून घेऊयात. साधारण 5 मिनिट झाल्यानंतर तुम्ही पाहू शकतात ग्रेव्हीचा रंग बदललेला आहे. त्यानंतर त्यामध्ये मी अगदी आपल्याला ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी पाहिजे त्या पद्धतीने पाणी घालून ॲडजस्ट करायची आहे.
भाजीला छान उकळी यायला सुरुवात झाली आहे. आता यावरती 2 मिनिटे झाकण ठेवूयात. 2 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकतात अगदी छान भाजी तयार झाली आहे. आता त्यामध्ये आपण तळलेले काजू घालून 5 मिनिटे उकळी आणूयात. त्यानंतर त्यामध्येच आपण अगदी बारीक चिरलेली भरपूर सारी कोथिंबीर घालूयात. पहा मैत्रिणींनो, या ठिकाणी आपली काजू करीची भाजी घरच्या घरी अगदी ढाबा स्टाईल तयार झाली आहे. या ठिकाणी गार्निशिंगसाठी मी काजू वापरले आहेत. तुम्ही काजूसोबतच फ्रेश क्रीम देखील वापरू शकतात, यामुळे भाजी अजून छान लागेल. तर ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.